कधी अचानक dosa खाण्याची इच्छा झाली तर घरामध्ये बॅटर तयार नसतं, डाळ तांदूळ भिजत घालणं, आंबवणं ही खूप मोठी प्रोसिजर असते, याला एक दिवस जातो. तर आज मी तुमच्यासाठी अगदी healthy आणि तसाच बाहेरच्यासारखा मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा टेस्टी असा dosa दाखवणार आहे. तो देखील खूप healthy आहे कारण हा मुगाच्या डाळीचा dosa आहे. तर हा अगदी सोप्या पद्धतीने हा dosa बनवण्यासाठी खूप काही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी इतकी मूग डाळ स्वच्छ धुवून भिजत घातलेली होती. 1.5 तास ते 2 तास भिजत घातली आणि छान भिजली आहे, लगेच तुकडा होत आहे. तुमच्याकडे इतका वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यात भिजत घातली तरी चालेल. आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्यामध्ये ही डाळ पाण्यातमधनं काढून यामध्ये वाटून घ्यायची आहे आणि हे पाणी फेकून न देता आपल्याला हे बॅटर पातळ करण्यासाठी आपण हेच पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक तुकडा आल्याचा आणि एक मोठी पाकळी लसणाची टाकली आहे. मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि पाव चमचा जिरं टाकलं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून याचं dosa बॅटरसारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं मौसूत असं वाटून घेतलं आहे. छान बॅटर तयार झालं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये एक मोठा चमचा 2 टेबलस्पून इतकं बेसन पीठ ॲड केलं आहे. व्यवस्थित विस्करने मीठ फेटून घ्यायचं. बेसन पीठ ॲड केलं नाही तरी चालेल, फक्त मूग डाळीचा बनवला तरी चालेल, पण बेसन पिठामुळे याला छान टेक्स्चर येणार आहे, कुरकुरीतपणा, बाइंडिंग मस्त येणार आहे, त्यामुळे मी टाकलं आहे. आता ही बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, तयार आहे. तर यासोबत खाण्यासाठी एक मस्त चटपटीत इन्स्टंट अशी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, पांढरी उडीद डाळ टाकली आहे आणि अर्धा चमचा इतकं जिरं टाकलं आहे. हलकंसं भाजून घ्यायचं, परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. 1 इंच आलं आणि 3-4 लसूण पाकळ्या टाकल्या आहे. यामध्ये आता एक छोट्या आकाराचा कांदा अगदी पातळ स्लाइस करून टाकला आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत हा परतवून घ्यायचा आहे. अगदी झटपट तयार होणारी ही चटणी आहे आणि चवीला खूप छान लागते. आता यामध्ये एक छोटी वाटी म्हणजे 4 चमचे इतकं ओलं खोबरं टाकलं आहे. ओल्या नारळाऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल आणि कांदा बरोबर हे देखील सॉफ्ट होईल, तर छान परतवून घेतलं. आता कांदा हलका सॉफ्ट झाला आहे. यामध्ये अर्धा टोमॅटो घेतला आहे, फोडी करून तो टाकून घेतला आहे. एक छोटा घेतला तरी चालेल आणि हा देखील सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आणखीन चटपटीत होण्यासाठी थोडीशी मी इथे इमली म्हणजे चिंच टाकली आहे.
आता यामध्ये 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहे. या काश्मीरी मिरची आहे, यामुळे रंग खूप सुरेख येतो आणि चटणी आपली खूप तिखट होणार नाही. आता सर्व साहित्य परतवून झालं आहे. हे पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढलं, मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर अशी स्मूथ अशी ही चटणी ग्राइंड करून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता रंग काय सुरेख आला आहे काश्मीरी मिरची वापरल्यामुळे. आता ही घट्ट आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते देखील यामध्ये ॲड करून घ्यायचं. तुम्हाला जशी चटणी हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आणि आणखीन मस्त ही चटणी लागण्यासाठी एक तडका बनवून घ्यायचा. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा पांढरी उडीद डाळ टाकली आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे. मस्त खमंग फोडणी टाकायची. आणखीन चव येण्यासाठी थोडासा हिंग टाकला आहे. हा मस्त गरमागरम तडका आता या चटणीवर टाकून घ्यायचा. खूप मस्त चव येते. तर आता चटणी आपली तयार आहे. बघितलं, अगदी झटपट बनवून तयार होते, खूप तामझाम नाही आहे. तर आता इकडे dosa बॅटर देखील तयार आहे. तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावरती आता मस्त पाणी शिंपडून घ्यायचं. तव्याचं तापमान कमी होण्यासाठी एका कपड्याच्या साहाय्याने हे पुसून घ्यायचं आहे. कॉटनचा कपडा वापरायचा आणि या पद्धतीची खोलगट पळी वापरायची. एक पळीभर बॅटर यामध्ये टाकायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त असं गोल गोल हळूवारपणे फिरवत राहायचं. आपोआप आपला dosa मस्त गोलाकार आणि पातळसर असा पसरवून होतो. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे तव्याचं तापमान अगदी कमी असलं की हा dosa पसरवण्यास बिलकुल अवघड जात नाही. तुम्हाला देखील येत नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. अगदी सोपं आहे आणि प्रॅक्टिसने आपोआप झटपट आपल्याला हे जमायला लागतं. यावरती आता तेल किंवा बटर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते याला व्यवस्थितपणे वरच्या साईडने लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी होईल. आता गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आणि सर्व बाजूनी फिरवून हा dosa छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या बॅटरमध्ये थोडीशी किंचित हळद देखील टाकू शकता रंग सुरेख येण्यासाठी. आता याला छान कलर आला आहे, आपण काढून बघू. बिलकुल तव्याला चिटकत नाही, अगदी मस्त आपला dosa निघून येत आहे. आणि तुम्हाला पलटवताना लक्षात येत असेल किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असं टेक्स्चर आलं आहे. तर आता हा फोल्ड करून घेऊ. बाहेरून देखील मस्त शाईन आली आहे, एक चकाकी आली आहे अगदी बाहेरच्या डोस्यासारखी. आता आणखीन वेगळ्या पद्धतीचा dosa बनवण्यासाठी मी याच पद्धतीने पुन्हा तव्यावर पाणी शिंपडून पुसून घेतलं आणि पुन्हा एक dosa यावरती घालून घेतला आहे, पसरवून घेतला आहे. याला देखील तेल किंवा बटर लावून घ्यायचं, छान भाजून घ्यायचा. थोडासा हलका कलर यायला लागला की यावरनं चवीसाठी लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर टाकायची किंवा जो सांबर मसाला असतो तो टाकला तरी छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही भाज्या देखील वेगवेगळ्या भाज्या देखील वापरू शकता किंवा बटाट्याचा मसाला वापरला तरी चालेल. अगदी मसाले डोसासारखा हा dosa तयार होतो आणि हा देखील dosa अगदी मस्त पटकन निघून आला आहे आणि किती मस्त क्रिस्पी झाला आहे. दिसायला देखील खूप सुरेख दिसतो. पाहुणे आल्यानंतर देखील तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना tiffin मध्ये देण्यासाठी healthy काही ऑप्शन पाहिजे असेल तर हा मूग डाळीचा dosa अगदी मस्त आहे, बेस्ट आहे. तुम्ही हिरवी मूग डाळ असते म्हणजे हिरवे मूग असतात, अख्खे मूग, ते देखील वापरू शकता. पण अख्खे मूग प्रत्येकाच्या घरात नेहमी अवेलेबल असताच असे नाही, पण ही डाळ आपले वरणासाठी नेहमी असते त्यामुळे तीच वापरली आहे. अगदी healthy ऑप्शन आहे, बेस्ट ऑप्शन आहे आणि टेस्टी ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून बघा. आपली चटणी देखील तयार आहे. पाहुणे आले असतील तर मस्त असं केळीच्या पानावरती साऊथ इंडियन स्टाईलने सर्व करा. अगदी मस्त सगळे खुश होतील. एखाद्या रविवारी हा बेत नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झाला आहे, क्रिस्पी झाला आहे आपला हा dosa. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.